हां.
म्हणजे
हं?
दादा
मध्येच बोलतात.
म्हणजे काय?
काय?
दादा जाऊन
आई थांब जरा एक मिनिट.
घे ना थोडा तो गेला.
आपण गऱ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण टाकू.
असे झाऱ्याने गरे सोडायचे खाली हळूहळू.
ओके. काय बोललात? पाणी.
मिठाचं पाणी घालायचं.
ओके.
गरे थोडे कमी घालायचे, तेलात ते तरंगले पाहिजेत चांगले, त्यांना फुलाला वाव मिळाला पाहिजे.
ओके. ओके.
असे सारखे ढवळत राहायचे. हां,
तुम्ही सगळं कुठे?
माहेरपासून
नाही.
हे असे चांगले सारखे ढवळत राहायचे, म्हणजे ते चांगले फुलतात आणि क्रिस्पी होतात.
हां. ओके.
गरे खूप जास्त टाकले तर कडकडीत होतात, क्रिस्पी होत नाही. ते छान तरंगले पाहिजे.
गोल्डन ब्राऊन झाल्यावरती काढाल ना?
हां
नाही का, हे काढले मी ते गरे.
हां.
तर बोला, कोणाला जर गरे पाहिजे असतील तर. हां.
तर आमच्याकडे रवी दाबके कॉन्टॅक्ट नंबर आहे 9421232244.
ओके.
आम्ही होम डिलिव्हरी पण देतो, म्हणजे कुरिअरनी घरपोच पाठवतो सगळ्याच वस्तू, म्हणजे तळलेले गरे असतातच आपल्याकडे, 12ही महिने तळलेले गरे मिळतात.
अजून काय काय, म्हणजे सगळं जे काय काय असतं ना ते सगळं सांगा म्हणजे.
आपल्याकडे फणसपोळी असते, आंबापोळी असते, तळलेले गरे असतात. सरबतांमध्ये करवंद सरबत आहे, कोकम सरबत आहे, कैरी पन्हा आहे, नंतर विदाऊट शुगरचा आवळा रस आहे, म्हणजे शतावरीयुक्त, जांभूळ सरबत आहे आपल्याकडे, जांभूळ अर्क आहे. पिठं सगळी आपली आमच्याकडे घरघंटी आहे, पिठं सगळी घरगुती आहे. कुळीथ पीठ आहे, थालीपीठ भाजणी आहे, आंबोळी पीठ आहे, नंतर मेथकूट मिळतं, पोहा डांगर आहे, उडदाचं डांगर आहे.
सगळ्या प्रकारचे पापड आहेत, पापड, मिरगुंड, सगळं आम्ही होम डिलिव्हरी म्हणजे कुरिअरनी पाठवतो.
ओके. तर मंडळी, कोणालाही कोकणी रानमेवा किंवा कोकणी मेवा जर पाहिजे असेल तर वहिनींनी सांगितलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि तळलेले ताजे गरे आहेत आत्ता, म्हणजे 12 महिने मिळतातच, पण आत्ताच्या सीझनचे जे तळलेले ताजेच्या ताजे एकदम गरे तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि केशवराजला जातानाच हे लोकेशन आहे जिथे रविदादा दाबके यांचं दुकान आहे. तर ह्याच्या आधीची सुद्धा तुम्ही व्हिडिओ जी पाहिली असाल त्याच्यानुसार तुम्हाला माहिती असेल, पण तरीसुद्धा आता आपण एक गऱ्यांचा व्हिडिओ घेतला आहे जेणेकरून तुम्हाला माहिती व्हावं. तर धन्यवाद वहिनी, thank you, bye.
धन्यवाद, Bye.